नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
भाजपचे आमदार सुनील कांबळेंनी पोलिसांच्या कानशिलात लगावली. कॅन्टोन्मेंट मतदारसंघाचे भाजपचे आमदार सुनील कांबळे पुन्हा वादात सापडले असून ससून रुग्णालयात आमदार सुनील कांबळे यांनी एका पोलीस कॉन्स्टेबलच्या कानशिलात लगावली आहे. ससून रुग्णालयातील एका कार्यक्रमात सुनील कांबळे यांनी थेट पोलिसांवरच हात उचललाय. त्याआधी सुनील कांबळे यांनी या कार्यक्रमासाठी आलेल्या राष्ट्रवादीच्या एका पदाधिकाऱ्यालाही मारहाण केल्याचा आरोप आहे. महत्त्वाची बाब म्हणजे अजित पवार कार्यक्रमासाठी उपस्थित असतानाच हा सगळा प्रकार घडल्याचं म्हटलं जात आहे. कार्यक्रमाच्या ठिकाणी असलेल्या कोनशिलेवर भाजपचे आमदार सुनील कांबळे यांचं नाव नसल्याने ते नाराज होते. कार्यक्रम झाल्यावर सुनील कांबळे हे व्यासपीठावर खालून येत होते, त्यावेळी सुनील कांबळे यांनी एका पोलीस कर्मचाऱ्याच्या कानाखाली मारल्याची घटना घडली. पुण्यातील ससून रुग्णालयात तृतीय पंथीयांकरिता विशेष वॉर्ड तयार करण्यात आला असून त्याचे उद्घाटन राज्याचे उपमुख्यमंत्री व पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मंत्री हसन मुश्रीफ, महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर, खासदार सुनील तटकरे, आमदार सुनील कांबळे, आमदार रवींद्र धंगेकर, ससून रुग्णालयाचे अधिष्ठाता विनायक काळे यांच्यासह आजी माजी अधिकारी उपस्थित होते. Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा, कार्यकारी संपादक प्रवीण धेंडे, पुणे.